दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खासदार सुनील तटकरे यांनी चाळीस वर्ष या रायगडच्या भूमीत राजकारण केले आहे. ते कोकण रायगडचे विकास पुरुष आहेत. ते दानशूर व्यक्तिमत्व असून त्यांच्यासारख्या माणसावर कोणी अपराधी माणूस बेताल वक्तव्य करीत असेल तर त्याचा माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही जाहीर निषेध करीत असल्याचे काका नवगणे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. यावेळी त्यांनी शिवसेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार तटकरे यांना वापरलेल्या शब्दाचा तीव्र निषेध व्यक्त केला.
खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी माननीय तटकरे साहेब यांच्याविषयी जे अनादर शब्द वापरले की तटकरे साहेब हे या रायगडचे औरंगजेब आहेत आणि ते सूत्रावरील राहतात, हे जे वक्तव्य जे केले त्यांचा निषेध करण्यास आम्ही माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचा निषेध करतो. आज जर पाहिले तर तटकरे साहेबांनी चाळीस वर्ष हे या रायगडच्या भूमीमध्ये राजकारण करत आहेत आणि ते राजकारण करत असताना त्यांनी या कामा कामात म्हणजे रायगडच्या विकासाची कामं केली आणि एवढी काम करत असताना सुद्धा की त्यांच्यासारख्या कामसू माणसांवरती हे जे काही अपराधी असे बोलतायत त्यांचा आम्ही निषेध करतोय. आणि त्यांनी आता सांगितलं की मी पुढचे रायगड लोकसभा लढवीन, ती आमच्या ह्या रायगडची मावळी वाटच बघतायत की तुम्ही कधी येताय आणि तुमचा जसं आता कर्जत खालापूरमध्ये सुद्धा आता आता अनुवादाने तुम्ही हे जेमतेम निवडून आलात आणि तुमच्यासमोर एक अपक्ष उमेदवार होता आणि त्या अपक्ष उमेदवाराने तुम्हाला घाम फोडला होता आणि त्यातून तुम्ही कसे बसे तरी निवडून आलात, पण यापुढे तुम्ही एक कर्जतचे आमदारच होणार नाही. तुमची जी वर्गणी आहे तुम्ही रायगडचा पुढचा खासदार होईल, परंतु गर्व तिथं आहे हा गर्व हे रायगडचे मावळे हे तुम तुमचा गर्वाचा हरण करतीलच. आणि आता यापुढे जर असेच त्यांनी वक्तव्य तटकरे साहेबांचे वक्तव्य जर केले तर त्यांना या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि मग आमच्या माणगाव तालुक्यात सुद्धा त्यांना आम्ही फिरू देणार नाही.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माणगाव तालुका महिला अध्यक्ष संगीता बक्कम यांनी देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्ला चढवीत त्यांना माणगावमध्ये राष्ट्रवादीच्या महिला फिरकून देणार नाही असा इशारा दिला.
आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्याचा विषय म्हणजे आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्याबद्दल कर्जतचे आमदार महेंद्रजी थोरवे यांनी जे बेताल वक्तव्य केले त्या वक्तव्याचा निषेध म्हणूनच आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी आम्ही एकत्र जमलो.
महेंद्र थोरवेंना एवढं सांगू इच्छिते की आपण जे बेताल वक्तव्य तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये केलंय ते खरोखरच निंदनीय आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य आपण करून आपण आपली किंमत दाखवून दिली आहे. त्यामुळे आपल्याला आमच्या तमाम महिला वर्गाकडनं एवढीच विनंती राहील की आपण जे वक्तव्य करणार, पुढे वक्तव्य करणार आहात त्या बाबतीमध्ये देखील तुम्ही सुधारणा करावी आणि साहेबांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे वाईट वल्गना तुमच्या तोंडून येणार नाही हीच आमच्या महिला वर्गाकडनं तुम्हाला विनंती राहील. आणि अशा पद्धतीचं जर परत परत तुमच्याकडनं पुनरावृत्ती झाली तर माणगाव तालुका राष्ट्रवादी पदाधिकारी महिला असू देत किंवा रायगड जिल्ह्यातील असू देत, आम्ही सर्व महिला भगिनी रस्त्यावर उतरून आपल्याला आपली जागा दाखवून देऊ हीच या ठिकाणी आपल्याला नम्रतेची विनंती करते.
lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.